नमस्कार, R J V non V चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवूया इथे बटाट्याची रस्सा भाजी. तर मी इथे काळी रस्सा भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे मिरच्या भाजून घेतल्यात, हिरव्या मिरच्या, आणि त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा छान तो पण भाजून घ्यायचा आहे, काढून घ्यायचा आहे. थोडीशी हरभऱ्याची चमचा एक चमचा हरभऱ्याची डाळ ते पण छान भाजून काढून घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं खोबरं, धने, तीळ, खसखस आणि इथे घेतले मी लवंग, मिरे, दालचिनी, तमालपत्र, दगडफूल, चक्रीफूल हे सगळं टाकून हिरवी मिरची, कांदा आणि डाळ जे भाजून काढून घेतलं होतं ते पण यावर टाकून द्यायचं आहे. आणि त्यानंतर यात टाकायचं आहे तेल. आणि हे हा मसाला छान असा मस्त खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हा मसाला भाजताना घरभर असा मस्त सुगंध येतो ना, आणि मसाला भाजताना जो सुगंध असतो तो फार आवडतो, छान वाटतो तो, आणि त्या वासानेच आपल्याला भूक लागते. तर चला इथे आता मी मसाला गार झाला आपला, तर टाकून घेतला मिक्सरच्या भांड्यात. आल्याचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर, लसण हे सगळं छान बारीक पेस्ट तयार करून घेऊया आपण आता. आणि त्यानंतर मी इथे बटाटे अगोदरच उकळून ठेवले होते. चार बटाटे घेतलेत मीडियम साईजचे आणि ते सर्व सोलून घेऊया आपण आता. ही काळ्या रस्स्याची बटाट्याची भाजी ना फार छान लागते खायला, बाजरीच्या भाकरीसोबत तर खूपच छान लागते. तर इथे बटाटा मी कापून नाही घेणार आहे, हाताच्या साहाय्याने याचे असे आपण तुकडे करून घ्यायचे, छान वाटतात हे पण असे भाजीत. कट करून मी नाहीच टाकत, असंच टाकते, छान लाग खायला पण लागतात आणि दिसायला पण ह्या भाजीमध्ये असे छान दिसतात. तर इथे मी आता पातेलं ठेवले, त्यात टाकले तेल. तेल गरम झालं की त्यात टाकायचं एक टोमॅटो बारीक चिरलेला. त्यानंतर त्यात थोडीशी हळद टाकूया, त्यानंतर टाकूया चवीनुसार मीठ आणि हे सर्व आपण छान फ्राय करून घेऊया. एक पाच मिनटं आपण याच्यावरती झाकण ठेवून टोमॅटो छान सॉफ्ट होऊ देऊया. हे बघा अशा प्रकारे झालं पाहिजे, छान फ्राय झाले टोमॅटो पण आपला. आणि आता त्यात आपण टाकूया मसाला आणि मसाला पण आपल्याला छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे आपला मसाल्याचा जो रंग आहे तो असा बदलला पाहिजे. आणि त्यानंतरच मग आपण त्यात टाकूया उकडलेले बटाटे.
आणि गरजेनुसार आपण त्यात पाणी टाकून घेऊया. फार आपण इथे पातळ पण नाही करायची ही भाजी. तर इथे मी पाणी टाकून घेतलंय. ही भाजी ना शिळी खूप छान लागते. ज्यावेळेस आपण सकाळी खातो उरलेली असली ती भाजी आणि शिळी भाकर खूपच छान लागते खायला. मला तर अशीच आवडते. तर तुम्हाला कशी वाटली भाजीची रेसिपी आणि आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.